नमस्कार मित्रो हो मित्रो हो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन फॉर्म भरताना लाईव्ह फोटोच्या ठिकाणी आम्ही पासपोर्ट साईज फोटोचा फोटो काढून अपलोड केलेला आहे. त्यामुळे आमचा फॉर्म जो आहे, आमचा अर्ज जो आहे तो रिजेक्ट होईल का, अशा प्रकारचा बऱ्याच जणांनी प्रश्न विचारलेला आहे. बऱ्याच जणांनी कमेंट्सद्वारे, मेसेजद्वारे हा प्रश्न केलेला आहे. तर मित्रो, या संदर्भातील या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रो हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आपण जर ऑनलाईन फॉर्म भरताना लाईव्ह फोटोच्या ठिकाणी पासपोर्ट साईज फोटोचा फोटो काढून अपलोड केलेला असेल तर आपला अर्ज जो आहे तो रिजेक्ट होणार नाहीये. कारण यासाठी आता शासनाने बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी जो शासन निर्णय निर्गमित केलेला आहे, या शासन निर्णयाच्या माध्यमातून या मुद्द्यासंदर्भात माहिती दिलेली आहे. काय माहिती दिलेली आहे आपण या ठिकाणी पाहू शकता. योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेच्या फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात यावे. तर मित्रो हो, अशा प्रकारे बारा जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या नवीन शासन निर्णयामध्ये ही सुधारणा करण्यात आलेली आहे. आपण जर ऑनलाईन फॉर्म भरताना पासपोर्ट साईजचा फोटो काढून फोटो त्या ठिकाणी अपलोड केलेला असेल तर आपला फॉर्म जो आहे तो रिजेक्ट होणार नाही आहे. तर आपल्याला काळजी करण्याची गरज नाही आहे. त्यामुळे मित्रो, आता इथून पुढे देखील आपण जर ऑनलाईन फॉर्म भरत असाल आणि लाईव्ह फोटो जर आपल्याला घेता येत नसेल तर आपण पासपोर्ट साईज फोटोचा फोटो काढून त्या ठिकाणी टाकू शकता, अपलोड करू शकता. पण पासपोर्ट साईजचा फोटोवरूनच फोटो घ्यावा लागेल, म्हणजे फोटो जो ऑलरेडी तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह असेल तो तुम्हाला अपलोड करता येणार नाही आहे. तर पासपोर्ट साईजच्या फोटोचाच तुम्हाला फोटो काढून अपलोड करायचा आहे. त्यामुळे मोबाईलमध्ये जर तुमचा पासपोर्ट साईजचा फोटो असेल तर तो अपलोड होणार नाही, अपलोड करण्याचा प्रयत्न करू नका. पासपोर्ट साईजचा फोटोचा फोटो काढा आणि तो त्या ठिकाणी अपलोड तुम्ही आता करू शकता. तर मित्रो, अशा प्रकारे बऱ्याच जणांचा हा प्रश्न होता. या संदर्भातील ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर माता भगिनींपर्यंत, आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत ही महत्त्वाची माहिती त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. या संदर्भात आपले आणखी काही प्रश्न असतील, शंका असतील तर ते मला व्हॉट्सअप किंवा टेलिग्रामवरती विचारू शकता. व्हॉट्सअप व टेलिग्रामची लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा कमेंट्सद्वारे देखील प्रश्न विचारू शकता. मित्रो, या संदर्भातील येणाऱ्या नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.